केज विधानसभा निवडणूक शैलेंद्र पोटभरे लढवणार. केज प्रतिनिधी केज येथे शैलेंद्र पोटभरे यांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीच्या मराठवाडा प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल भव्य प- सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात बहुसंख्य कार्यकर्त्यांनी रिपाई एकतावादीमध्ये प्रवेश केला. केज विधानसभा रिपाई एकतावादी निवडणूक लढवणार. गेल्या अनेक वर्षापासून केज मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असून या मतदारसंघामध्ये निवडणूक रिपाईच्या माध्यमातून लढणार असून गेल्या अनेक वर्षापासून रिपाईच्या माध्यमातून समाजाच्या मूलभूत प्रश्नावर लढत आहे. गायरानाचा प्रश्न असेल, घरकुलांचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, शेतमजुरांचा प्रश्न असेल, अन्याय अत्याचाराविरोधात बंड पुकारण्याचं काम रिपाईच्या माध्यमातून करत असून सर्वसामान्य जनतेच्या मूलभूत प्रश्नासाठी आवाज उठवत असून सर्वसामान्यांचे हित जोपासून प्रस्थापित व घराणेशाही संपुष्टात आली पाहिजे व लोकशाही टिकली पाहिजे, याकरिता येणाऱ्या काळामध्ये ही निवडणूक रिपाईच्या माध्यमातून लढणार आहे, असे सत्कारादरम्यान मराठवाडा अध्यक्ष शैलेंद्र पोटभरे यांनी मत व्यक्त केले. या प्रसंगी केज येथील असंख्य कार्यकर्त्यांचा रिपाई एकतावादीमध्ये शैले शैलेंद्र पोटभरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश केला. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले.
निष्ठा न काम केल्यामुळं आम्हाला या मराठवाड्यावरती पक्षानं आमची नियुक्ती केली. तुमच्या सगळ्या शिफारसीनं माझी या ठिकाणी नियुक्ती केली. मी पहिल्यांदा तालुका अध्यक्ष होतो, आधी सर्कल अध्यक्ष होतो, पुन्हा जिल्हा अध्यक्ष झालो. मी अगोदर सर्कल बांधली. तालुका अध्यक्षांना अगोदर सगळ्या सर्कलचे सर्कल जेवढ्या आपल्या एरियामध्ये तेवढ्या सर्कल अध्यक्ष तुम्ही तयार करा. तालुका अध्यक्षाचं काम आहे सगळ्या सर्कलमध्ये एक एक मेळावे लावा, शाखा लावा.